केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांसाठी निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय ए I. दुपारी तीन वाजता काल पत्रकार परिषद घेत मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जम्मू काश्मीर आणि हरियाणासाठी निवडणुकींचं वेळापत्रक जाहीर केलं. दोन हजार एकोणीस मध्ये हरियाणा, झारखंडासोबतच महाराष्ट्राच्याही निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींच्या तारखाही जाहीर होणार का अशी उत्सुकता सर्वांनाच लागली होती. मात्र निवडणूक आयोगानं दोनच राज्यांच्या निवडणुका जाहीर केल्या. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या कार्यकाळाचा विचार करता नोव्हेंबरपर्यंत सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ आहे, त्यापूर्वी नवं सरकार स्थापन होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या निवडणुका कधी जाहीर होणार हा प्रश्न आहे. सर्वोच्च न्यायालयानं सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घेण्यासाठी सरकारनं पावलं उचलायला हवी असे निर्देश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका जाहीर करण्यात आल्या. लडाखचा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा सुप्रीम कोर्टानं कायम ठेवला होता. त्यावेळी जम्मू काश्मीरला वेगळ्या राज्याचा दर्जा बहाल करून त्या ठिकाणी निवडणुका घ्याव्यात असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. भारतीय निवडणूक आयोगानं तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घ्याव्यात असे निर्देश सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पीठानं दिले होते. महाराष्ट्र विधानसभेच्या सध्याच्या कार्यकाळ हा नोव्हेंबरमध्ये संपतोय, म्हणजे नोव्हेंबर अखेरीस राज्यात नव्या सरकारची स्थापना होणं अपेक्षित आहे. त्या त्यासाठी राज्यात ऑक्टोबर महिन्यात विधानसभेसाठी निवडणुका होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण महाराष्ट्राच्या तारखा जाहीर करण्यात आल्या नाही. त्यासंबंधी प्रश्न विचारल्यावर उत्तर देताना राजीव कुमार यांनी सांगितलं की गेल्या वेळी महाराष्ट्र आणि हरियाणाची निवडणूक एकत्र झाली होती, पण त्यावेळी जम्मू काश्मीरचा मुद्दा नव्हता. यावेळी चार राज्यात नव निवडणुका आहेत, नंतर लगेचच पाचव्या राज्यात म्हणजे दिल्लीतही. त्यामुळे सुरक्षा दलाच्या उपलब्धतेचा विचार करून आम्ही दोन निवडणुका एकत्र घेण्याचा निर्णय घेतला. राजीव कुमार यांनी पुढे बोलताना असंही म्हटलंय की इतरही काही कारणे आहेत. महाराष्ट्रात पाऊस होता, तसंच गणेश उत्सव, पितृपक्ष, नवरात्र असे सण येत असल्यानं आम्हाला एका वेळी दोन निवडणुका शक्य आहेत असं वाटलं नाही. विधानसभांच्या कार्यकाळाचा सहा महिन्यापर्यंत तसाही कालावधी असतो असंही त्यांनी म्हटलंय. राज्याच्या राजकीय स्थितीचा विचार करता यावेळी राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन आखाड्या आघाड्यांमध्ये निवडणूक होणार हे जवळपास आता स्पष्ट आहे. महाराष्ट्रात राजकीय स्थितीचा विचार करता दोन हजार एकोणीस आणि चोवीस ही पाच वर्ष एकामागून एक राजकीय धक्के किंबहुना भूकंप देणारे ठरले. निवडणुकीच्या आधीच्या आखाड्यानंतरच्या आखाड्याच्या पक्षफुटी, पक्षावर दावे, निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयातील खटले असं बरंच काही या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात घडलं.
राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या विधानसभेत दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीचा विचार करता भाजपनं सर्वाधिक एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर शिवसेनेनं छप्पन आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं चोपन्न तर काँग्रेस चौवेचाळीस अशा जागा जिंकल्या होत्या. पण सर्वाधिक जागा जिंकूनही भाजपला सत्ता स्थापन करता आली नाही. शिवसेनेनं अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा मागणीवरून भाजपची साथ सोडली. त्यानंतर महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं एकत्रित सरकार स्थापन झालं. हे सरकार सत्तेत असतानाच शिवसेनेला धक्का देत एकनाथ शिंदेंना बंड केलं. फडणवीसांच्या साथीनं त्यांनी सत्ता स्थापन करत मुख्यमंत्री पद मिळवलं. त्यानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्हही त्यांना मिळालं. त्यानंतर लोकसभेच्या काही महिन्यापूर्वी अजित पवारांनाही शरद पवारांशी बंड केलं. तेही शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतरही राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह त्यांना मिळालं. आता या सर्व राजकीय गुंतागुंतीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात निवडणुका होणार आहेत. त्यामुळे ठराविक वेळेनुसार ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार की लवकर याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews.